Navchetna Idea Video, जन्म ते 3 वर्ष मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका मजेदार खेळाने केली होती. दाखवलेल्या क्रियाकृतीतून मूल टप्प्याटप्प्याने बोलण्याची कशी सुरुवात करते हे पाहिले. तसेच माता व बालक संरक्षण कार्ड याविषयी माहितीपर व्हिडिओ आपण पाहिलात. तुम्ही या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजून घेतली असेल, तसेच मुलांसोबत दाखविलेले खेळ तुम्ही खेळून घेतले असतील. चला तर तुम्हाला आलेले अनुभव सर्वांना सांगा. आपले अनुभव सांगेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया. या आठवड्याचा मजेदार खेळ खेळूया, ज्याचे नाव आहे धैर्य पूर्ण करणे. जमिनीवर इंग्रजी 8 अंक काढा. मातांचे 2 गट करा आणि त्यांना 8च्या रेषेवर उभे करा. आता 1 2 3 म्हटल्यावर दोन्ही गटातील एक माता बॉल घेईल आणि 8 अंकाला चक्कर मारून धावेल आणि तिच्या गटात परत येईल आणि दुसऱ्या मातेला बॉल देईल. दुसरी माता धावू लागेल. जो गट प्रथम खेळ पूर्ण करेल तो विजेता असेल. हा गमतीशीर खेळ खेळेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या खेळाचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. मुलांमध्ये कुपोषणाची समस्या होणे हे त्यांच्यासाठी एक आव्हानच आहे. तुम्हाला माहीत आहे का, भारतात दरवर्षी कुपोषणामुळे मृत्युमुखी पडणाऱ्या 5 वर्षाखालील मुलांची संख्या 10 लाखाहून अधिक आहे. चला तर मग जाणून घेऊया मुलांमधील कुपोषणाची काही प्रमुख कारणे. आहारातील पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे मूल कुपोषणाला बळी पडू शकते. तसेच जास्त प्रमाणात आहार सेवन केल्यानेही कुपोषणाचे प्रमाण दिसून येते. आईच्या दुधात भरपूर प्रमाणात अनेक पोषक घटक असतात. अनेक मुले आईच्या दुधाअभावी कुपोषणाला बळी पडतात. अकाली जन्मलेली मुलेही अनेकदा कुपोषणाला बळी पडतात. मुलाने वेळेवर जेवण केले नाही तरी ते कुपोषणाला बळी पडू शकते. आपले मूल कुपोषित आहे की नाही हे कसे ओळखावे? माता व बाल संरक्षण कार्ड यामध्ये दाखविल्याप्रमाणे वयानुसार बाळाचे वजन देण्यात आले आहे. जर बाळाचे वजन हिरव्या रंगात नोंदवले गेले असेल तर आपल्या बाळाचे आरोग्य चांगले आहे असे समजा.
जर बाळाचे वजन पिवळ्या रंगात नोंदवले गेले असेल तर तुमच्या बाळाचे आरोग्य धोकादायक पातळीवर आहे असे समजा आणि जर बाळाचे वजन लाल रंगात नोंदवले असेल तर बाळाचे आरोग्य अत्यंत धोकादायक पातळीवर आहे असे समजा. जेव्हा बाळाच्या वजनाची पिवळ्या किंवा लाल रंगात नोंद दाखवली असेल तर याचा अर्थ असा होतो की बाळ कुपोषित आहे. अशा वेळी जवळचे डॉक्टर, अंगणवाडी सेविका किंवा NNM यांना तत्काळ दाखवा. वरील माहिती समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो? सर्व माता आळीपाळीने सांगतील. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा. दाखविलेल्या क्रियाकृतीतून मूल आपल्या आसपासच्या व्यक्तींचे अनुकरण करण्यास शिकते. या वयात मूल आपल्या आसपासच्या लोकांचे हावभाव आणि चेहऱ्यावरील भावना यांचे अनुकरण करते. या वयात मूल आपल्या आसपासच्या लोकांच्या हावभावाचे अनुकरण करते. लोकांची नक्कल करण्यास त्याला आनंद मिळतो. या वयात मूल घरातील वयस्कर व्यक्तींच्या क्रियाकृती आणि भाषेचे अनुकरण करते. या वयात मूल घरातील वयस्कर व्यक्तींच्या कठीण क्रियाकृतींचे अनुकरण करते, जसे बाहुलीचा खेळ, गाडी चालवण्याची नक्कल इत्यादी. आपल्या मुलांच्या वयोगटानुसार खेळ समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे तुम्हाला तुमच्या मुलांच्या वयोगटानुसार कोणता खेळ खेळायचा आहे हे समजले असेल. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत दररोज काही वेळ काढून अवश्य खेळा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या. नमस्कार.